खरं तर बैलगाडा शर्यत म्हटलं की बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंद केसरी कोहिनूर बकासूर, त्याला पाहण्यासाठी लाखो कोट्यावधी प्रेक्षक कायमच आतुर असतात. आणि आज पुरंदर केसरी मैदानात बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंद केसरी कोहिनूर बकासूर आणि बावऱ्या ही गाडी गट क्रमांक 24मध्ये पळाली, सुंदररित्या पळाली आणि सर्वांना अपेक्षित असा निकाल या गटाचा पाहायला मिळाला. बकासूर म्हटलं की त्याचा जो ताळमेळ, त्याची जी ख्याती ही कायमच आहे. आणि बकासूर आणि बावऱ्या, बावऱ्या आणि बकासूर ही गाडी गट क्रमांक 24मध्ये पास झाली. पुरंदर केसरी 2025चं मैदान आणि अतिशय सुंदर रीतीने ही गाडी पळाली. तर गाडीचा स्पीड तुम्हाला कसा वाटला? बकासूर आणि बावऱ्या, बावऱ्या आणि बकासूर, प्रशांत ड्रायव्हर.